सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मार्गशीर्ष प्रतिपदा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. यंदा 2025मध्ये मार्गशीर्षाचे 4 गुरुवार आपल्याला आलेले आहे. एक 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष गुरुवार, पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी आलेला आहे, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर रोजी आलेला आहे आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार 18 डिसेंबर रोजी आलेला आहे. आणि लगेच 18 डिसेंबरला उत्तर रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी मार्गशीर्ष अमावस्या सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याला या वर्षी मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवारचं उद्यापन हे 18 डिसेंबरलाच करायचं आहे. आता ज्यांचं राहून गेलं, तुम्ही महिलांनो पौष महिन्यात सुद्धा मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी आपल्या घरात येण्याचे काही आपल्याला संकेत देत असते. असे शुभ संकेत आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात मिळाले तर समजून जा, महालक्ष्मी तुमच्या घरात आगमन केलेलं आहे, लक्ष्मी मातेने तुमच्या घरात पाऊल ठेवलेलं आहे. असे सुंदर संकेत माता लक्ष्मी आपल्याला देत असते. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवार येण्याच्या आधी काही विशेष महालक्ष्मीला आवडत्या विशेष अशा वस्तू आपल्याला लक्ष्मीप्रिय वस्तू घरात घेऊन यायच्या आहे. संपूर्ण व्हिडिओ महिलांनो जरूर बघा. आजचा खूप विशेष मार्गशीर्ष विशेष आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा, नाही तर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार देखील आहे. त्याआधीच महिलांनो काही विशेष वस्तू, महालक्ष्मीला प्रिय अशा विशेष वस्तू जरूर घरी घेऊन या. आता मी तुम्हाला वस्तू सांगत आहे, त्यातील तुमच्याकडं असतील तर नका आणू, नसतील तर नक्की घेऊन यायचे आहे. एक जरी वस्तू आणली ना, तुमचं घर सुख समृद्धीनं भरून जाणार आहे. अशा या शुभ वस्तू आहे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू. पहिली वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती चांदीची. तुम्हाला जर महिलांनो खूप दिवसांपासून महालक्ष्मी मातेची मूर्ती आणावी असं वाटत असेल, सुंदर महिना आहे, असा महिना परत येणे नाही, म्हणजे पुढील वर्षीच असा महिना तुम्हाला मिळणार. आता बघा, वर्षातला सर्वात प्रिय माता लक्ष्मीला प्रिय महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना.
व्रत वैकल्यांचा हा महिना असतो. श्रावण महिना जसा पवित्र ना तसाच मार्गशीर्ष महिना खास करून माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. लक्ष्मी नारायणांची जेवढी सेवा होईल ना या महिन्यामध्ये जरूर करावी. माता लक्ष्मीची मूर्ती महिलांनो, तुम्हाला जेवढी चांदीची मूर्ती जमेल ना, परवडेल ना, तेवढी चांदीची बैठ्या स्वरूपात, शांत बैठ्या स्वरूपात कमळात बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला आणायची आहे. कधी पण उभ्या स्वरूपात माता लक्ष्मीची मूर्ती आणू नये. घरात, देवघरात जेव्हा आपण पूजन करतो माता लक्ष्मीचं, बैठ्या शांत स्वरूपात कमळात बसलेली माता लक्ष्मी तुम्हाला घरात घेऊन यायची आहे. तुम्ही चांदीची आणू शकता, पितळाची आणू शकता, तुमच्यावर आहे. तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती जरूर आणा आणि 27 नोव्हेंबरला आपण स्वतः घरच्या घरी जरी विधिवत माता लक्ष्मीला अभिषेक करा पंचामृताने आणि आपल्या देवघरात स्थापन करा. आणि आपण जिथं पूजा मांडणार आहात तुम्ही महालक्ष्मी पहिला गुरुवारची, तिथं माता लक्ष्मीची स्थापना जरूर करायची आहे. खूप सुंदर अनुभव येईल. सोन्याहून पिवळं माता लक्ष्मीची मूर्ती जरूर घेऊन या. दुसरी वस्तू म्हणजे लक्ष्मी नारायणांचं आसन म्हणजे श्रीयंत्र तुमच्या घरात असेल तर नक्कीच सेवा आपण रोजच करत आहोत. ज्या महिलांकडं श्रीयंत्र नाही आणि त्यांना खूप दिवसांपासून आणण्याची खूप इच्छा आहे, महिलांनो मार्गशीर्ष महिना आहे, माता लक्ष्मीचा आवडता महिना, नक्की लक्ष्मी नारायणांचं आसन श्रीयंत्र जरूर घेऊन या. आणि 27 नोव्हेंबर दिवशी छान असा अभिषेक वगैरे करून माता लक्ष्मीचं श्रीयंत्र तुमच्या देवघरात स्थापन करा आणि दर गुरुवारी श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चनची सेवा जरूर करा. बघा खूप सुंदर अनुभव येईल. माता लक्ष्मीची पावलं आणायची असतील तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर लावायला, अतिशय सुंदर महिना आहे. माता लक्ष्मीची चांदीची पावलं आणू शकता किंवा तुम्हाला इतर पावलं नाही चांदीची परवडत तर तुम्ही इतर पावलं माता लक्ष्मीची छान अशी लाल पिवळ्या रंगात वगैरे आणून आपल्या उंबरठ्यावर नक्की चिटकवून द्या. आणि चिटकवायचे कधी तर पहिल्या गुरुवारी 27 नोव्हेंबर दिवशी जरूर माता लक्ष्मीची पावलं आपल्या मुख्य उंबरठ्यावर जरूर लावून द्या. त्याचबरोबर तुम्हाला दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल देवघरासाठी तर नक्की घेऊन या आणि 27 नोव्हेंबर दिवशी आपल्या घरात देवघरात जरूर स्थापन करा. त्याचबरोबर गजलक्ष्मी मातेची जोडी म्हणजे गजलक्ष्मी दोन हत्तींची जोडी, उंच सोंड केलेले गजलक्ष्मी हत्तींची जोडी तुम्हाला जर आणायची असेल, लक्ष्मी मातेच्या आजूबाजू जे हत्ती असतात गजलक्ष्मी ते सुद्धा तुम्ही आणू शकतात. आणि 27 नोव्हेंबर दिवशी जिथं तुम्ही पूजा मांडणी करत असाल माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या आजूबाजू ठेवून त्या गजलक्ष्मीची सुद्धा छान अशी विधिवत पूजा करायची आहे. आधी अभिषेक करून घ्या. गजलक्ष्मीची मूर्ती जरी आणाल ना तुम्ही दोन हत्तींची मूर्ती तर त्या मूर्तींना सुद्धा अभिषेक घाला. माता लक्ष्मीच्या मूर्तीला वेगळ्या तामणात अभिषेक घाला, गजलक्ष्मीला वेगळ्या तामणात अभिषेक घाला आणि छान असं गजलक्ष्मीला माता लक्ष्मीच्या आजूबाजू तुम्ही गजलक्ष्मीची जोडी स्थापन जरूर करू शकता. छान अशी विधिवत पूजा करा. त्याचबरोबर महिलांनो, कमळगट्ट्याची माळ किंवा मणी जरूर आणा आणि या मार्गशीर्ष महिन्यात दररोज दररोज आपल्याला कमळगट्ट्याच्या माळीवर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः 108 वेळा आपण कमळगट्ट्याच्या माळीवर जेव्हा माता लक्ष्मीची सेवा करतो ना, खूप खूप प्रभावी ठरते. 7 जन्मांचं दुःख दारिद्र्य निवारण करते माता लक्ष्मी आणि सुख सौभाग्यात प्रगतीत वाढ देते. तिथं लक्ष्मी स्थिर स्वरूपात, अखंड स्वरूपात वास करते. महिलांनो, महिनाभर वेळ एक ठरवून घ्या, नाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना हातपाय धुवून घ्या, आंघोळ करून घ्या. सकाळी करा आंघोळीनंतर सेवा किंवा संध्याकाळी तुम्ही ऑफिसवरून आल्या शांत चित्ताने देवघरासमोर तुपाचा दिवा लावा. कमळगट्ट्याची माळ मार्गशीर्ष महिन्यातच घेऊन या. असेल तुमच्याकडं तर सेवा रोजच तुम्ही करतच असाल, नसल केलेली तर या मार्गशीर्ष महिन्यात रोज तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, माता लक्ष्मी समोर बसा. कमळगट्ट्याच्या माळीवर फक्त ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. बघा, तुमच्या सुख सौभाग्यात इतकी वाढ होणार आहे, भरभराट होईल तुमच्या घरात, मुलाबाळांच्या अडचणी संपून जातील आणि तुमच्या मुलाबाळांची रात्रंदिवस प्रगती सुरू होईल. तुम्ही काही काम करताय, कष्ट घेताय, फळ मिळत नाही, ही सेवा आवर्जून करून बघा, तुमच्या कष्टाला दैवी फळ मिळेल, माता लक्ष्मीची साथ मिळेल, इतकी भरभराट होईल, इतकं फळ मिळेल तुम्हाला, 1000 पटीने फळ मिळायला लागेल. खूप सुंदर सेवा आहे, अनुभव देणारी सेवा आहे. कमळगट्ट्याच्या माळीवर रोज न चुकता 108 वेळा माता लक्ष्मीचा बीज मंत्र जपून तर बघा महिलांनो, चांगल्याच गोष्टी घडणार आहे, वाईट काहीही होणार नाही. म्हणून कमळगट्ट्याची माळ जरूर घेऊन या. पिवळ्या कवड्या, माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या खूप खूप प्रिय आहे. महिलांनो, पहिल्याच गुरुवारी माता लक्ष्मी समोर 7 कवड्या, 11 कवड्या, 21 कवड्या छान अशा ताटलीत तांदळाची रास करा, त्यावर कवड्या ठेवा, हळदी कुंकू फुलं वाहून मध्ये एखादं रुपयाचं नाणं ठेवलं, छान अशी फुलं हळदी कुंकू वाहून पूजा करा माता लक्ष्मी स्वरूप. दररोज जरी त्या कवड्यांची सेवा केली किंवा शुक्रवार गुरुवार ते तांदूळ बदलून टाकावे.
पुन्हा नवीन तांदूळ ठेवावे आणि पिवळ्या कवड्यांना अभिषेक करून घ्या. तुम्ही छान पुसून वगैरे तांदळावर स्थापन करा. माता लक्ष्मी समोर पिवळ्या कवड्यांची सेवा जरूर करा. हळद, कुंकू, मीठ, लवंग, दालचिनी, तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे ना महिलांनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तुम्ही किराणा सामान भरत असाल तर त्यात मीठ तर आवर्जून घ्या आणि त्या समुद्री मीठ किलोभर का होईना महिलांनो, जरी आधीचं आहे तुमच्याकडं तरी पण किलोभर किंवा तुम्हाला जेवढं लागतं समुद्री मीठ, जाडं मीठ जरूर घरी घेऊन या. तुम्ही खायला जे मीठ वापरतात ते सुद्धा आणा आणि खडं मीठसुद्धा थोडं का होईना आपल्या घरात जरूर घेऊन या. तुरटीसुद्धा माता लक्ष्मीला खेचून आणते आपल्या घरात. तुरटी, लवंग, दालचिनी या वस्तूसुद्धा आपल्याला घरी आणायच्या आहे. त्याचबरोबर महिलांनो, मार्गशीर्ष महिन्यात कुणालाच घरातून या वस्तू अजिबात देऊ नका. पैसे घरातून कुणालाच देऊ नका. कुणाला गरज आहे ती व्यक्तीला तुम्ही काही वस्तू द्यायची असेल ती स्वतः खरेदी करून द्या. औषध पाण्याची गरज आहे कुणाला आणि ती मागत आहे तुमच्याकडं, तुम्ही औषध खरेदी करून द्या, पण घरातून स्वतःच्या हाताने पैसे कुणालाच उसने देऊ नका आणि कुणाकडून घेऊ सुद्धा नका. ही चूक तर अजिबात करू नका. घरातून हळद, मीठ, साखर, तुरटी, लवंग, दालचिनी, दूध, दही या वस्तू अजिबात मार्गशीर्ष महिन्यातच काय, कधीच कुणाला संध्याकाळी या वस्तू कधीच देऊ नका. आता गरज आहे मग दिल्या ठीक आहे, पण मार्गशीर्ष महिन्यात या नियमांचं पालन प्रत्येक महिलेने जरूर करावं. घरातून हळद, मीठ, साखर, तुरटी, लवंग, दालचिनी, दूध, दही या वस्तू कुणालाच देऊ नका आणि खास करून पैसा, घरातून पैसा आपली लक्ष्मी कुणालाच देऊ नका. बघा, खूप वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतं. तुम्ही म्हणाल या ताई काही पण सांगत आहे, कुणाला मदत करायची नाही का? तर करा, मी म्हणत नाही मदत कुणाला करू नका. या जगात मदत मागणारे पण आहे आणि मदत करणारे पण आहे. करा, त्या व्यक्तीला कुठल्या वस्तूची गरज आहे ना तुम्ही घेऊन द्या, पण स्वतःचा पैसा त्याच्या हातात देऊ नका. औषध पाणी तुम्ही लागत असेल ना त्याला, त्याचं दवाखान्याचं बिल भरायचं आहे तुम्हाला, द्या, भरा, पण त्याच्या हातात तुमचा पैसा देऊ नका. मग ती व्यक्ती त्या पैशांचा दुरुपयोग करणार नाही हे का तुम्ही आपण काही म्हणजे सांगू शकतो का बरं? ती व्यक्ती तो पैसा कशावर खर्च करत आहे आपण बघायला जात नाही त्याच्या मागे. ती व्यक्ती तुमच्याकडं मागत असेल काही म्हणजे गरज आहे त्या व्यक्तीला, त्याची गरज पूर्ण करा. औषध पाणी तुम्ही स्वतः घेऊन द्या, पण स्वतःचा पैसा त्या व्यक्तीच्या हातात देऊ नका.
मार्गशीर्ष महिन्यात आपलं मुख्य दार ऐन संध्याकाळच्या वेळी बंद करू नका महिलांनो. 6:30 7:30 या वेळात देवघरात दाराशी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावून माता लक्ष्मीचं स्वागत नक्की करा. दार बंद करून महिलांनो कुठंच जाऊ नका. माता लक्ष्मी आपल्या घरात येते, अखंड स्वरूपात वास करते, म्हणून ही चूक अजिबात करू नका महिलांनो. त्याचबरोबर कुणी स्त्री, कन्या, मुलगी तुमच्या घरी आली तर तिला हळदी कुंकू लावून एखादं फळ देऊन तिला नमस्कार करून मग तिची पाठवणी करायची आहे. असंच तिला पाठवणी करू नका. मार्गशीर्ष महिन्यात तरी हा नियम जरूर पाळा. मुलगी आली एखादी घरी किंवा एखादी स्त्री आली, तिला हळदी कुंकू लावा. चहा पाणी द्यायचा असेल तुम्हाला चहा पाणी द्या, नाही द्यायचा एखादं फळ तिच्या हातात द्या, हळदी कुंकू लावून तिला नमस्कार करा आणि मग तिची पाठवणी करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात महिनाभर तुम्हाला एखादी गाय दिसली तर पहिली ताजी चपाती तूप लावा, थोडंसं गूळ लावा आणि ती चपाती स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आहे. आपण गुरुवारी तर गायीची सेवा करतोच, पण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जर तुमच्या घराजवळ गाय येत असेल तर तुमचं सौभाग्यच म्हणावं लागेल. गाय बघा, शहरात गाय मिळत नाही. तुम्ही जर गावात वगैरे राहता, शहरात राहता आणि तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल ना तर गोमातेची लाख मोलाची सेवा आहे आणि मार्गशीर्षात केलेली सेवा गोमातेची हजार पटीने फळ देऊन जाते. तुम्ही जे विचार पण केलेलं नसेल इतकं सुख सौभाग्य माता लक्ष्मी तुमच्या ओंजळीत घालणार आहे. म्हणून महिलांनो, दादांनो, तुम्हाला गाय दिसली ना तर गायीची सेवा जरूर करा. तुम्ही जे खाता अन्न त्यातीलच पहिली अगदी छोटीशी चपाती जरी घेतली त्यातील थोडंसं तूप लावा थेंबर आणि थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि स्वतःच्या हाताने त्या गोमातेला जरूर खाऊ घाला. मांसाहार मद्यपान होणार नाही महिनाभर, याची सर्वांनी जरूर काळजी घ्यायची आहे. महालक्ष्मी व्रत करतो, कुणाची निंदा नालस्ती अपमान करून जर तुम्ही महालक्ष्मी व्रत करतात ना तर त्या व्रताला काहीच फायदा नाही. मग व्रत नाही केलं तुम्ही तरीही चालेल, कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. तुम्हाला कुणी त्रास देत आहे, टॉर्चर करत आहे, सगळं माता लक्ष्मी समोर जाऊन बोला, तिला सांगा. माता लक्ष्मीला सांगायची पण काही गरज नाही, सगळीकडं माता लक्ष्मीचं आई भगवतीचं लक्ष आहे. तुम्हाला कोणी कितीही त्रास देऊ दे, महालक्ष्मी व्रत करताना कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. कुणाविषयी मनात क्लेश किंवा निंदा नालस्ती करून आपण व्रत करू नका महिलांनो. मग बघा संपूर्ण व्रताचं तुम्हाला फळ मिळणार आहे. सोन्यासारखं फळ तुम्हाला माता लक्ष्मी नक्की देणार आहे.
मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन झालेलं आहे. काही शुभ संकेत आपल्याला मिळाले तर समजून जा लक्ष्मी माता घरात आलेली आहे. तुम्ही जो देवघरात दिवा लावतात किंवा महालक्ष्मी गुरुवारचं व्रत करतात तिथं दिवा लावतात, त्या दिव्यात एखादं सुंदर कमळासारखं गुलाबासारखं फूल तयार झालेलं दिसलं, समजून जा महिलांनो, महालक्ष्मी तुमच्या सेवेवर अतिशय प्रसन्न झालेली आहे. किंवा तुमच्या स्वप्नात देवीचं मंदिर किंवा देवीचा गड आला किंवा तुमच्या स्वप्नात सुंदर एखादी कन्या आली, महिला आली, घुबड आली, नाग, सिंह, वाघ, हत्ती यांचे स्वप्नात तुम्हाला दर्शन झाले किंवा अचानक तुमच्या समोर दिवसा दिवसा वगैरे तुम्हाला एखादी घुबड दिसली किंवा पालीचं दर्शन झालं घरात, अचानक तुमच्या घरात कधीच पाल नव्हती, अचानक तुमच्या घरात छोटी मोठी पाल आली आणि तुम्हाला दर्शन झालं, समजून जा माता लक्ष्मीचा खूप शुभ संकेत आहे. तुमच्या घरात माता लक्ष्मी आलेली आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा बोला. पाल दिसली, घुबड दिसली किंवा तुम्हाला अचानक असे स्वप्न दिसले तरी आणि तुम्हाला एकदम जाग आली तरी पण माता लक्ष्मीला दोन्ही हात जोडून रात्री जरी उठल्या अचानक तुम्ही तरी हात जोडा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा सांगा आणि मग तुम्ही झोपी जायचं आहे. किंवा दिवसा तुम्हाला पाल दिसली, घुबड दिसली तर नमस्कार जरूर करा. खूप शुभ संकेत आहे महिलांनो, मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी घरात प्रवेश केलेला आहे. तुमचे दिवस आता सोन्यासारखे म्हणजे होणार आहे. तुमचे वाईट दिवस संपून सुखाचे दिवस सुरुवात होणारच आहे. मार्गशीर्ष महिन्यात एखादी कन्यारत्न इतकं सजून नटून थटून तुमच्या समोर अचानक तुम्हाला दर्शन दिलं किंवा तुमच्या घरी एखादी कन्यारत्न आली आणि ती तुमच्याकडं खायला मागत आहे, समजून जा तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे. सुखाच्या दिवसांची तुम्हाला चाहूल लागलेली आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर झालेली आहे. समजून जा महिलांनो, दादांनो, त्या मुलीला काहीतरी गोडाधोडाचं खायला द्या. तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल त्यातील तिला खायला द्या, तिला नमस्कार करा. बघा, खूप शुभ संकेत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झालेला आहे तर समजून जा माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. ज्या घरात पती पत्नीमध्ये खूप भांडण तंटा आहे आणि अचानक त्यांच्यात प्रेम निर्माण झालेलं आहे, घरात कसं सोन्यासारखं वातावरण आहे, सुख समृद्धीचं वातावरण आहे, तिथली मुलं असतील, मुली असतील, पती पत्नी अगदी एकोप्याचं आनंदाचं वातावरण आहे, अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास आहे, समजून जावं.
मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत गुरुवार करताना महिलांनो, तुम्ही देवी आईच्या दर्शनाला गेला, महालक्ष्मी मंदिर असेल किंवा तुमच्या घराजवळ जे देवी आईचं मंदिर असेल, देवी आईला एखादं फूल वाहिलेलं असेल, कुणी वाहिलेलं आहे ते तुम्हाला माहीत नाही, अचानक तुम्ही दर्शन करत आहात आणि देवी आईच्या चरणाजवळून, देवी आईच्या अंगावरून तुम्हाला एखादं फूल तुमच्या दिशेने पडत येताना दिसलं किंवा तुमच्या ओंजळीजवळ पडून आलं एखादं फूल, खूप खूप शुभ संकेत आहे.